शरद पवार साहब आगे बढ़ो, देश के नेता कैसे हो. चला गाडीच्या पुढची विशाल, चला गाडी चालू राहू द्या. हलगीवाले चला लवकर पाय उचलून करा. पुढच्या मीडियाच्या गाड्या आहेत त्यांनी जरा लवकर पुढे जावा थोडस. सगळ्यांनी सहकार्य करा, विनंती आहे.
तीन दिवसामध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मला आनंद होतोय की महाविकास आघाडीचे आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, श्रीनिवास पाटील साहेब, नितीन बानगुडे पाटील साहेब, त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आव्हान केल्यानंतर तीन दिवसात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सातारची जनता उत्स्फूर्तपणे आली, त्याबद्दल मी सातारच्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी अशा प्रकारची दिलेली साथ ही भविष्यकाळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या असलेल्या कामाच्या निमित्ताने स्फूर्ती देणारी ठरेल.
साहेब, तुमची स्ट्रॅटेजी काय असेल या प्रचारामधली?
आता माझी स्ट्रॅटर्जी आमच्या सर्वांची एकच असेल की आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पोहोचू, सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं मॉडेल घेऊन एक विजन घेऊन जाऊ. एक चांगला लोकप्रतिनिधीचा तुल्य ज्यावेळेला तुलना करतील की लोकसभेचे उमेदवार खासदारकीच्या जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा, तो आपले प्रश्न मांडेल, आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकेल, अशा प्रकारचं विजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत. विशेषतः हा जिल्हा चव्हाण साहेबांचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे, ते सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मी करणार आहे.
साहेब, नरेंद्र पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की महाविकास आघाडीचा तुतारीचा उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत मुतारीचा घोटाळा करतो, हे खूप लांछनास्पद आहे असं ते म्हणतात.
मी मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही. मी अण्णासाहेब पाटलांचा, शिवराव पाटलांचा कार्यकर्ता आहे. माथाडी कामगार त्यांना उत्तर देतील. त्यांना सत्तेवर बसवताना मी सहकार्य केलेलं आहे. ते अण्णासाहेबांचे चिरंजीव आहे, मी त्यांचा आदर ठेवेल. ठीक आहे, त्यांनी टीका केली असेल, त्यांच्या टीका करणार आता त्यांना कोणीतरी सांगितलं असेल टीका करा. कालपासून माझ्यावर टीका करण्याची संख्या वाढलेली आहे, त्यात अजून एक भर पडलेली आहे.
साहेब, त्यांचंच म्हणणं आहे त्यांचंच म्हणणं आहे दोन हजार एकोणीसला आमच्याच सहकाऱ्यांशी संगनमत करून कटकारस्थान केलं, आता त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची वेळ आली असं तुमच्याबद्दल म्हणणं.
नाही, मी पक्षाचं काम केलं. मला त्या दिवशी सुद्धा लोकांनी विचारलं की नरेंद्र पाटील काय भूमिका घेतील. माथाडी संघटनेमध्ये मी काम करत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं काम करतो. त्यावेळा उदयनराजे उभे होते त्यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उदयनराजेंचं काम केलं. मी त्यांना असं म्हणणार नाही की त्यांनी माझं काम करावं. शेवटी माथाडी कामगार निर्णय घेण्याला सक्षम आहे, कोणाच्या मागं उभं राहायचं, कारण या माथाडी कामगारांना जे छत्र आणि अधिकार दिला तो पवार साहेबांनी दिला आणि आत्ताच्या घडीला सर्वात अन्याय कोणी केला तो या महायुतीने केलेला आहे. त्यामुळे ते काय बोलतात त्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी त्यांना लक्ष द्यावं एवढं मला काही वाटत नाही महत्त्वाचं आहे.
साहेब, ज्या वेळेला तुमचा भ्रष्टाचार झाला त्यावेळेला त्यांनीच पहिल्यांदा तुमच्यासाठी अ, रान उठवलं होतं की त्यांच्यावर हा खोटा आरोप केला गेलेला आहे आणि आता ते बदललंय तर त्याच्या.
काय झाले, कालपासून दोन तीन लोकांना स्क्रिप्ट दिलेली दिसते. आता मलाही कळत नाही की भ्रष्टाचार झाला झाला झाला, आता निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्यानंतर झाला असं सांगतात. मी उद्या प्रेस सविस्तरपणे घेणार आहे. त्या प्रेसमध्ये मी सविस्तर सांगेल जे काय आरोप केले गेलेले आहेत ते पूर्ण राजकीय आहे. जे देशात राज्यात चाललेलं आहे तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होत आहे, दुर्दैव आहे. मी कालही सांगितलं, जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या. जनतेच्या न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने निर्णय कौल देतील ते मला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये जो काही विषय होईल त्याला मी मान्यता देईल. मला आत्ता करत नाही, पंधरा वीस वर्षानंतर अचानक त्या ठिकाणी आणि उद्यासुद्धा ज्या मोतारीच्या घोट्यावर ते बोलतात, ज्यांनी आत्महत्या करायला लावली, उद्या त्यांची कुटुंबसुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की कोणी षडयंत्र केलं. असो, राजकारणात कूटनीतीचा प्रकार होत असतो, आपण सरळ चालायचं असतं आणि मला वाटतं की ते लोकांना माहिती आहे म्हणून हे सगळे पूर्वीचा पण आरोप कोर्टामध्ये फेटाळला गेला, आता सुद्धा फेटाळला गेला.
चव्हाण साहेब, ही विजयाची अ, गर्दी वाटते का तुम्हाला? का असं कसं वाटतंय?
हे पहा, महाराष्ट्रामध्येच परिवर्तनाची लाट वाहते आहे. सातारा जिल्हा त्याला अपवाद नाही. विशेषतः सातारा जिल्हा हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा जिल्हा आहे.
हात केलं
सर्व स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची ही कर्मभूमी आहे.
एक हात पकडला माहिती घंटा.
पवारसाहेबांच्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे. आजची गर्दी ही विजयाची नांदी आहे. आज विरोधकांना आपला उमेदवार देखील ठरवता येत नाही आणि कुठेतरी काहीतरी खोटे नाटे आरोप करून काहीतरी जी देशामध्ये जी E D, C B I, income टॅक्सची भीती दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे. या सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे, अशा धमकीला भीतीला कोणी भीक घालणार नाही. आणि उद्या सात तारखेला आणि जेव्हा मतदान होईल आपल्याला दिसून येईल की सातारा जिल्ह्यातला आमचा उमेदवार शशिकांतजी शिंदे हे महाराष्ट्रामध्ये.